पहिले एक काळ होता, 20, 30, 40 वर्षाखाली बैलगाडीतून 500 लोक यात्रेसाठी देवदर्शनासाठी येत होते, महाप्रसाद घेत होते. एक दिवसाचा देवजन्म होता. आज कमीत कमी 5 दिवसाची यात्रा व भागवत कथा एकूणपूर दत्त मंदिर या ठिकाणी दत्तात्रय जन्मोत्सव 4 डिसेंबर रोजी पार पडला. सर्व भाविक भक्ताच्या मार्गदर्शनाखाली व दत्त मंदिरच्या व्यवस्थापनाखाली सर्व भाविक भक्ता आले. ही यात्रा माळेगावच्या धर्तीवर कशी जाईल यासाठी आम्ही दत्त मंदिर संस्थानाच्या तर्फे प्रयत्न करीत आहोत. प्रत्येक वर्षी नवीन नवीन कार्यक्रम करण्याचं आमचं आयोजन असतं. कुस्त्याचा फड असो किंवा पशुप्रदर्शन असो, आता पुढच्या वर्षी बैलगाडीचा शर्यत किंवा कला महोत्सव, अशा धर्तीवर कमीत कमी 5 दिवस कशी यात्रा जाईल आणि कशी भाविक भक्त जास्तीत जास्त येतील. पहिले एक काळ होता, 20, 30, 40 वर्षाखाली बैलगाडीतून 500 लोक यात्रेसाठी देवदर्शनासाठी येत होते, महाप्रसाद घेत होते. एक दिवसाचा देवजन्म होता. आज कमीत कमी 5 दिवसाची यात्रा व भागवत कथा एकूण 10 दिवसाची यात्रा झालेली आहे. कमीत कमी 4, 5, 6 डिसेंबरपर्यंत देवदर्शनासाठी 50 ते 60 हजार भाविक भक्त या यात्रेमध्ये देवदर्शनासाठी येतात व मंदिराच्या वतीनं त्यांना सर्व उपक्रम राबविले जातात, त्यांची व्यवस्था केली जाते, भोजनाची, राहण्याची व सर्व बाहेरील यात्रे.
खास वैशिष्ट्य काय?
ह्या यात्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे एक 400-500 वर्षापूर्वी मौनी महाराज एक साधू तपस्वी होऊन गेले. त्यांनी महादेव मंदिरापाशी तपश्चर्या केली आणि राजे औरंगजेब या राजाने त्यांची तपश्चर्या पाहून ते गोदावरी काठावर एक चटईवर आतरण बसून पलीकडल्या तीरावर गेले आणि त्या तीरावर जाऊन त्यांची तपश्चर्या पाहून औरंगजेबाने 150 एकर जमीन या मंदिरास दान केली व ही यात्रा ही फार जुनी आहे. तर या जत्रेचं स्वरूप आता यात्रेमध्ये झालेलं आहे.
वेगळी काय संकल्पना? आता तुमची पशु प्रदर्शन असेल, अनेक प्रदर्शन वेगळे पण काय करणार आहात का? यामध्ये काही संकल्पना वगैरे आहे का?
आता पुढच्या वर्षी आपण बैलगाडी शर्यतीसाठी प्रयत्न करा आहोत. एक छोटा लावणी महोत्सव किंवा सांस्कृतिक कला महोत्सवसाठी प्रयत्न करणार आहोत. असे दैनंदिन उपक्रम कोणते असतील जनजागृतीसाठी ते राबवण्याचा मंदिर संस्थानाचे नेहमी प्रयत्न करणार आहे.
प्रशासनाच्या वतीने एक दिवस यात्रा ही झाली पाहिजे यासाठी आपला आग्रह आहे किंवा आपलं निवेदन वगैरे जिल्हा परिषदला मागणं आहे?
आहेत ना. जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे आरोग्य शिबिर राबवावे. जिल्हा परिषदनं आरोग्यरत जे काही माहिती जनसेवेसाठी असेल त्या सुविधा पुरवाव्यात. पोलीस स्टेशन, SP ऑफिसनं जास्तीत जास्त सुविधा मंदिर संस्थांसाठी पुरवावी.
माळेगाव यात्रा ही प्रशासनाच्या वतीने केली जाते काही दिवस, तर तशीच यात्रा ही आपली यात्रा ही प्रशासनाच्या वतीने साजरी केली पाहिजे असं आपलं मानस आहे.
हो, वाटतं ना. माळेगावच्या यात्रेचं नियोजन करण्यासाठी 1.5 ते 2 महिन्यासाठी प्रशासन सज्ज असतं. तर ही आमची मोहनपूर यात्रा आहे, याच्या प्रशासन काही सज्ज राहत नाही. यावर्षी माननीय संजय वारकड साहेबांनी यात्रेच्या नियोजनासाठी एक 15 दिवसाखाली आढावा बैठक घेतली आणि त्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्याला सांगितलं की सर्व नियोजन लावा व व्यवस्था करा. एक छोटा खानी प्रयत्न झाला व सर्व अधिकारी येऊन या स्थळी भेट देऊन त्यांनी मंदिर संस्थांना सहकार्य केलं. त्यांचे मी संस्थांच्या वतीने आभारी आहे.
विविध पोलीस स्टेशन जे समजा संबंधित पोलीस स्टेशन असेल, अनेक नियंत्रण कक्षातले या ठिकाणी अधिकारी बंदोबस्तासाठी आलेले आहेत.
हो.
कुठं तुम्हाला अपुरा बंदोबस्त वाटतोय का?
नाही, आजच्या घडीला मी आता मंदिराच्या मध्ये जे गाभाऱ्यात जे आता कार्यक्रम झाला त्यांना व्यवस्थित पद्धतीने नियोजन लावलं. बाहेर पण नियोजन आहेत. आज 4 दिवसाखाली त्याने कमीत कमी 20 जागेचे पॉईंट नेले होते. त्या पॉईंटला सर्व व्यवस्था त्यांनी दिलेली आहे, याच्यात काही शंका नाही.
भाविकांची अनेक गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये किंवा चोरी लुटमारीचे प्रकार घडू नये यासाठी आपण काय करता?
आपण मंदिराच्या वतीने त्यांना CC footage आपण मंदिराकडे लावलेले आहे चौबाजूने. जर काही समस्या असेल किंवा चोरी झाली, अनुचित प्रकार झाला तर CC फुटेजमध्ये ते कैद होईल. पुन्हा त्या त्या प्रकारची आपण व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या वतीने कमीत कमी 50 एक स्वयंसेवक स्वतःचे आहे, मंदिराचे आहेत.
विकासाच्या दृष्टिकोनातून जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा विकास झाला नाही असं भाविकांचं म्हणणं आहे. काय सांगणार?
हे गाव नांदेड तालुक्याच्या एकदम साईडला खेडेगावात असल्यामुळं हा विकास कसा व्हायला पाहिजे, माळेगाव धरती किंवा माहूरच्या धर्तीवर व्हायला पाहिजे. तरी पण झिरोतून विश्व निर्माण झालेलं आहे. आता सध्या नवीन एक 80 बाय 120 मौनी महाराज, महंत मौनी महाराज यांचं मंगल कार्यालयाचं बांधकाम आहे. सर्व मंदिरापर तर्फे सुविधा देण्यात येतात. विकास व्हावा ही मंदिराच्या वतीने विनंती आहे.
आज दत्त जन्मोत्सव साजरा होत आहे, तर दत्त जन्मोत्सव साजरा होत असणार, दत्तात्रयाकडे तुमची मागणी काय असणार आहे, साकडं काय असणार?
माझी एवढीच दत्तप्रभूच्या चरणी विनंती आहे, सर्व समाजाच्या भावी भक्ताचे सर्व सुख सोयी लाभो, त्यांना कोणत्याचे दुःख निवारण दुःख होऊ नये व त्यांचे जीवन सुरळीत पार पडावे ही माझी दत्तप्रभूंना विनंती आहे.